आरक्षण हे ट्रेनच्या डब्यासारखं झालंय. जे आत गेलं त्याला असं वाटतं की बाहेरच्यांनी आत येऊच नये आणि बाहेरचा आत येऊ नये यासाठी शक्य तेवढा प्रयत्न केला जातो. हे वक्तव्य आहे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांचं. जस्टिस सूर्यकांत यांनी महाराष्ट्रातल्या राजकीय आरक्षणावरती म्हणजे ओबीसींच्या राजकीय आरक्षणावरती सुनावणी करताना हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं. जस्टिस सूर्यकांत आणि एन के सिंग यांच्या खंडपीठाने महाराष्ट्रातलं जे ओबीसींचं राजकीय आरक्षण होतं त्यावरची बंदी उठवली आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा केला. त्यामुळे महाराष्ट्रातल्या गेल्या कित्येक वर्षापासून थांबलेल्या निवडणुका म्हणजे साधारण काही निवडणुका दोन हजार सोळा सतरा या सालानंतर झालेल्याच नाहीत. त्या महापालिका म्हणजे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवरती आता सध्या प्रशासक आहे, तिथे लोकप्रतिनिधी निवडण्याचा मार्ग मोकळा केला आहे. याचवेळी निवडणूक आयोगाला सुद्धा आदेश देण्यात आला की चार आठवड्यांच्या आतमध्ये या निवडणुकीची अधिसूचना काढा आणि सप्टेंबर महिन्याच्या आतमध्ये या सर्व निवडणुका घेऊन टाका. सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींनी ट्रेनच्या डब्याचं उदाहरण का दिलं आणि महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या आरक्षणावरती सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलं त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही फॉलो करा. दोन हजार बावीस मध्ये सुप्रीम कोर्टाने तीन महत्त्वाच्या अटी घालून दिल्या. पहिलं म्हणजे एम्पिरिकल डेटा पाहिजे, त्याच्या आधारावरतीच ओबीसींचं जे आरक्षण आहे ते ठरवलं जाईल आणि पुढे सातत्याने तारीख पे तारीख असं करत निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या आणि कोर्टात सुनावणी होत राहिली. महाराष्ट्र सरकारने वारंवार सुप्रीम कोर्टात बाजू मांडली. विशेषतः महायुतीचं सरकार जेव्हा महाराष्ट्रात आलं त्यानंतर कोर्टात कायदेतज्ञांना घेऊन ताकदीने बाजू मांडली गेली आणि निवडणुका घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. मात्र गेल्या दोन वर्षामध्ये सुप्रीम कोर्टाने यावर एकदाही सुनावणी घेतली नाही. शेवटी सर्वांनीच म्हणजे वादी आणि प्रतिवादी या सर्वांनीच एकमत करत निवडणुका घेण्यावरती शिक्कामोर्तब केलं. कारण सुप्रीम कोर्टासमोर काही तक्रारी अशाही ठेवण्यात आल्या की महाराष्ट्रातले अधिकारी सध्या स्थानिक स्वराज्य संस्था चालवत आहेत. महाराष्ट्रातल्या काही ठिकाणांवरून अशाही तक्रारी येत आहेत की काही अधिकाऱ्यांनी अति महत्त्वाच्या ठिकाणच्या मोक्याच्या जागाच विक्रीला काढल्यात, प्रचंड भ्रष्टाचार होतोय. ही सगळी माहिती सुप्रीम कोर्टापुढे मांडण्यात आल्यानंतर सुप्रीम कोर्टाला प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं आणि सुप्रीम कोर्टाने चार महिन्यांच्या आतमध्ये निवडणुका घेण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले. याचिकाकर्त्यांच्या बाजूने बोलताना वकील इंदिरा जयसिंग म्हणाल्या की चौतीस हजार जागा ज्या ओबीसींच्या धोक्यात आलेल्या आहेत त्या राखीव ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या लोकांना आरक्षण हे राजकीय आरक्षण सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या वकिलांनी आपापली बाजू मांडली, राज्य सरकारच्या वतीने सुद्धा बाजू मांडण्यात आली आणि त्यावरती सुप्रीम कोर्टाने आपलं मत व्यक्त केलं. यावेळी जस्टिस सूर्यकांत म्हणाले की आरक्षणाची परिस्थिती सध्या अशी झाली आहे की ते एका ट्रेनच्या डब्यासारखं झालंय, जे त्या डब्यात आत जातं त्याला वाटतं बाहेरच्यांनी येऊच नये. खरं तर ट्रेनच्या डब्याची ही जी टर्म आहे ती आता सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश होणार आहेत जस्टिस भूषण गवई यांनी काही दिवसांपूर्वी एका सुनावणीत वापरली होती. एस सी एस टी आरक्षणात उपप्रवर्ग करता येतील हा जो निर्णय आला होता त्याच्या सुनावणीत जस्टिस गवई यांनी ही टर्म वापरली होती. त्यावेळी सुद्धा ते असं म्हणाले होते की आरक्षण हे एका ट्रेनच्या डब्यासारखं झालंय, जे आत गेलेत त्यांना वाटतं की बाहेरच्यांनी येऊच नये आणि बाहेरच्यांना बाहेरच ठेवण्यासाठी प्रयत्न केला जातो. आरक्षण हे वेगवेगळ्या तत्वांवरती दिलं पाहिजे, कोणाला त्याची गरज आहे, आर्थिक सक्षमता लक्षात घेतली पाहिजे, सामाजिक विषमता लक्षात घेतली पाहिजे आणि त्याच्या आधारावरतीच आरक्षण दिलं पाहिजे असं मत भूषण गवई यांनी त्या सुनावणीच्या वेळी मांडलं होतं. आणि आजच्या सुनावणीच्या वेळी सुद्धा पुन्हा एकदा महत्त्वाचं ऑब्झर्वेशन जे आहे सुप्रीम कोर्टाचे जे विद्यमान जस्टिस आहेत सूर्यकांत त्यांनी सुद्धा मांडलं. सुप्रीम कोर्टाच्या या निकालामुळे महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे पुढच्या महिनाभरात साधारण राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणुकीची अधिसूचना काढली जाईल. सुप्रीम कोर्टाने मुभा दिली आहे की जर तुम्हाला आणखी जास्तीचा वेळ हवा असेल तर वेळ वाढवून घ्या, मात्र निवडणुकीची प्रक्रिया ही तातडीने सुरू करा. कारण दोन हजार सतराला शेवटची जी निवडणूक झाली होती तेव्हापासून महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत आणि त्याच्यामुळे आता या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. सहा ते आठ महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने प्रचंड मोठं यश मिळवलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. सुप्रीम कोर्टाने जे मत व्यक्त केलंय त्यावर तुमचं मत काय आहे? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.